dr babasaheb ambedkar आंतरराष्ट्रीय पुरस्कार हा भारत सरकारद्वारे देण्यात येणारा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. याची इसवी सन 1995मध्ये स्थापना करण्यात आली. सामाजिक परिवर्तनाचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्ती किंवा संघटनांना हा पुरस्कार प्रदान केला जातो. हा पुरस्कार सामाजिक परिवर्तन आणि राष्ट्रीय एकात्मता यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दृष्टीचे प्रतीक आहे. दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. त्याचे स्वरूप रुपये 15 लाख आणि प्रशस्तीपत्र असे आहे. हा पुरस्कार देण्यासाठी जी निवड समिती असते त्यामध्ये अध्यक्ष म्हणजे भारताचे उपराष्ट्रपती असतात. या समितीचे उपाध्यक्ष लोकसभा सभापती असतात व त्याचबरोबर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती राष्ट्रीय आयोगाचे अध्यक्ष हे या समितीचे सदस्य असतात. ख्यातनाम शिक्षणतज्ज्ञ, एक सामाजिक कार्यकर्ता आणि सार्वजनिक जीवनातील दोन प्रसिद्ध व्यक्ती, ज्यापैकी एकाला आंतरराष्ट्रीय घडामोडीचा अनुभव आहे, त्याचबरोबर हे सुद्धा या निवड समितीचे सदस्य असतात. या पुरस्काराचे विजेते इसवी सन 1999मध्ये बाबा आमटे म्हणजेच मुरलीधर देवीदास आमटे हे होते व इसवी सन 2000मध्ये स्पेनचे रेमी फर्नांड क्लॉड सॅटोरी हे होते.